सोडून ती काय कारवाई नाही. ते सहज एखाद्याचं काम नाही केलं म्हणून खवळलं म्हणून सक्ती पॅरेजवर त्याला पाठवून दिलं. इतका भ्याड अमानुष हल्ला झालेला असताना अशा माणसाला सक्ती पॅरेजवर पाठवायचं नसतं. एक हरकत नाही, तुम्ही पाठवा नका पाठवू ते आमचं मत नाही, आमची मागणी सांगितली, पाठवा तुम्ही कारवाई करा अथवा नका करू, त्यातही दुमत नाही आमचं. आमची मागणी होती. गुन्हे आजपर्यंत एकही मागं नाही, कारवाई एकावरतीही नाही. जे जे सत्य आहे ते आहे आणि आम्हाला आशा आहे तुमच्याकडून की लवकर होईल, होत होणार होतं, पण आजपर्यंत तरी नाही. किमान तुम्ही तातडीचे आदेश काढून दणादण जर केलं असतं तर आणखीन काही त्याचे वेगळे मेसेज गेले असते, परंतु ते काय आणखीन झालं नाही. सात सप्टेंबरचा जो आपला जी आर होता त्यामध्ये दुरुस्ती झालेली नाही. मराठवाड्यातल्या मराठ्यांना आपण म्हणलो होतो की मराठवाड्यातल्या मराठ्यांना पूर्वी आरक्षण होतं, ते आरक्षण जशाल तसे लागू करा, त्यासाठी समिती गठीत केली होती नितीन करीर साहेबांच्या अध्यक्षतेखाली. तिला तीन महिन्याचा टाइम बाउंड केला होता, त्या समितीने काम केलं नाही. न केल्यामुळं मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही. मराठवाड्यासह उर्वरित सगळ्या महाराष्ट्राला आरक्षण द्यावं ही ही त्यावेळेस आमची मूळ मागणी होती. त्याच्यातही काल कालचा आलेला निरोप निरोप म्हणजे असा आहे की सरकारने शिष्टमंडळाकडे आमचं त्याबाबतचं काही मंजुरीचं पत्र पाठवलेलं नाही. जो जे आर आहे त्याच्यातही आमच्या शिष्टमंडळाकडे दुरुस्ती केली, त्या त्या जी आर मध्ये म्हणतो की सात सात सप्टेंबर सात सप्टेंबर दुरुस्ती झालेली नाही.
काल काढलेला हा राईट. जाहीर झाली.
झाली म्हणल्यावर तो त्याच्यावर जे आला असतं ना त्याच्यावर सरसकट मराठा समाजाला तुम्ही प्रमाणपत्र द्यायचं.
हा हा सरसकट नाही.
हा तेच ना, कोणतंच नाही समजा. दुरुस्ती दुरुस्तीचा विषय भाऊ, हे बघा, भाऊ करणार करून विधान होणार, पण जे सत्य ते पारदर्शी मांडलं पाहिजे, ते मी करून देणार. पण पारदर्शी मांडण्याची माझी जबाबदारी मी मांडलं पाहिजे. हा, याचा अर्थ काय की मग ते आज नाही केलं तर ते मला वतन काय बोलले ऐकलं नाही तुम्ही. मी जी असाच असा मेसेज परत मुख्यमंत्र्याकडे घेऊन जातो, याचा अर्थ त्यांनाही बदल करायचा आहे.
राईट.
आसन काही दुरुस्ती तर आपल्याला बी आरक्षण घ्यायचं, दोघांचं सारखंच आहे, त्यांना द्यायचंय आपल्याला बी घ्यायचंय. फेऱ्या होत असतेच बैठकाच्या भावना काय ताण आहे का तुम्हाला काही? मग मला काही ताण नाही, मी झोपलेलो आहे, फेरीला प्रॉब्लेम नाही. आणि चर्चेशिवाय द्वेष द्वेष करायचा नाही, द्वेष करायचा नाही. ऐका ऐका ऐका, द्वेष करायचा नाही. एखादी चक्कर फेल गेली किंवा एखादी चक्कर अशी गेली, द्वेष नाही करायचा, त्याच्यात दुरुस्त्या करायच्या, सुधारणा करायच्या आणि एकमेकाला समजून घ्यायचं. काय होतं, एकमेकावर ताठरल्याने, ताठरल्यामुळे देव इकडे येत नाही, मग आपण त्यात जातो, त्यात त्यात आपण मराठ्याची ताठल्यावर तो जातच नाही.
भावना समजून घ्या, एकमेकाच्या चर्चेतून मार्ग काढायचा। आज जसं उद्या निघत चर्चेतून प्रत्येकाचा मार्ग निघाला पाहिजे। खरी आपली प्रामाणिक भूमिका ती। मग उठा इथून नाही झालं, अरे अरे हे नाही द्यायचा आहे समाजाला न्याय, तर याच्यातून दुरुस्त्या परत करायला लावू। पण जे जे सत्य होतं ते ते तुमच्या पुढे राहिलेला विषय परत मांडतो। त्यामुळे सगळं शांततेत परतही होईल, होत राहणार। मराठ्यांना न्याय न्याय नक्की मिळणार, मात्र याच्यात महाराष्ट्रातल्या मराठ्या शंका घ्यायची नाही। शांत बसा, शांत बसा, शांत बसा, शांत बसा, शांत। तुम्ही माहिती आला का तुम्ही? वा वा, शांत बसा, वाजू नका तुम्ही। आपण जे मराठा समाजाला सरसकट प्रमाणपत्र मागतोय सरसकट, मात्र या तीन चार दिवसाच्या विषयात हा विषय नव्हता, निवेदनापासून नव्हता। उगाच त्यांच्या अंगावर काही पण ढकलेला नाही। त्याचाही आपल्या शिष्टमंडळाकडे कालपर्यंत काहीही पुरावा पाठवलेला नाही। अधिकारानं आग्रह आहे, कारण गायकवाड साहेबांचं एक प्रकरण आहे की कुणबी मराठा याबद्दलच, कारण अहवाल हा रिजेक्ट झालेला नाही, त्यामुळे ते स्वीकारावा, त्यावर सरकारकडून समजा निर्णय आला नाही, सरकारकडून निर्णय आला नाही। आणि गुन्ह्याच्या बाबत तर तुम्हाला सांगितलं त्याच्यावरती काही कारवाई नाही। माननीय अर्जुन भाऊ खोतकर साहेब, माजी राज्यमंत्री अर्जुनरावजी खोतकर साहेब यांच्याकडे माननीय सरकारनं बंद पाकिटमध्ये, बंद लिफाफ्यामध्ये, म्हणजे तो त्यांनी उघडला नाही आणि कोणी वाचला नाही, इथं आल्याच्या नंतर वाचला, तो अहवाल इथं आलेला आहे। आता आलेला शासन निर्णय, आलेला शासन निर्णय आता आलाय, तो भाऊने आपल्या समोरच खोलला, परंतु त्याच्यात काही दुरुस्ती आणखी झालेल्या नाही। महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मराठा आणि कुणबी प्रमाणपत्र देण्याचे तात्काळ आदेश करावे अशी आपली आग्रही भूमिका आहे। त्याच्यामध्ये तसा उल्लेख नाही, ती पुन्हा एकदा आपण दुरुस्ती करावी। आम्ही आमच्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विचारात घेऊन आमचा निरोपही आम्ही तुम्हाला पोहोचतो, कारण ज्या अर्थ अर्थ तुम्हाला आतापर्यंत सांगितला, मात्र आमरण उपोषण सुरू राहणार आहे, कारण तोपर्यंत भाऊ तिथे निरोप घेऊन येतील। सरकारशी चर्चा करणं भाऊचं कर्तव्य ते पार पाडतील, याच्यात दुरुस्त्या आणखी करू, तातडीनं न्याय निघेल। कारण आपल्याला समाजाला न्याय द्यायचा आहे, महाराष्ट्राचा द्यायचा आहे।
मराठा समाजाच्या कल्याणासाठी आपल्याला काम करायचंय. सगळ्यांनी शांत चित्तानं राहायचं. आपण आपल्या मी जाहीरपणानं महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आवाहन करतो, आंदोलन हे शांततेत करा. वेगळ्या उग्र अमक तमक्या ज्या तुमच्या डोक्यात येतात त्या कल्पनेला या उपोषणाचा, या आंदोलनाचा अजिबात समर्थन नाही. कारण कोणाच्याही जीवितात धोका निर्माण करायचा नाही. कारण तुम्ही असाल तर त्या आरक्षणात उपयोग, तुम्ही नसाल तर आम्ही इथं जीव जाळून उपयोग काय?